देवळाबाहेरचा विठ्ठल, अगदी ज्वलंत अशी एक अनुभव आलेली कथा मी आज इथे सादर करते आहे. ते सांगतात की काल सकाळी सहज फेरफटका मारायला खाली उतरलो. एक चक्कर संपूर्ण कॉलनीला मारून सकाळची हसरी आणि प्रसन्न शांतता अनुभवून मध्येच सुरेल किलबिल पक्ष्यांची ऐकून डोंगरांच्या आड निवांत निद्रा घेणाऱ्या पण अवनी मातेला आपल्या तेजाने कृतकृत्य करण्यास आतुर असलेल्या सूर्याचे प्रथम दर्शन घेणे हा तसा नित्यक्रम माझा नेहमीच असतो. प्रभात ऊर्जेचा हा श्वास संपूर्ण दिवसासाठी मला ड्राईव्ह करणारा एक फॅक्टर आहे आणि कार्यक्रम गेली पंधरा वर्षे मी अखंड सुरू आहे. सकाळी आज मी ही फेरी मारली, सुरू केली आणि जवळच असलेल्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरापाशी मला थोडी गर्दी दिसली म्हणून मी जरा तिथे घुटमळलो. तर सात वर्षाची एक चिमुरडी आपल्या वर्षा दीड वर्षाच्या भावाला बाजूला घेऊन लतादिदींचे ज्योती कलश झलके हे गाणं गात होती. कपडे बेताचेच, गरिबी प्रचंड, परंतु सुरांची सरस्वती मात्र तिच्यावर प्रसन्न होती. तिच्या तेजस्वी रूपात प्रतिभासंपन्न गळ्यात लक्ष्मी साक्षात उतरली होती. तिचा दीड वर्षाचा भाऊसुद्धा त्याच्या वयापेक्षा कितीतरी पटीची स्वभावातील परिपक्वता दाखवत होता. शांतपणे आपल्या बहिणीची प्रतिभा तोही कौतुकाने बघत होता. मला कळेना किती सुखद अनुभव. माझी सकाळ सार्थकी लागली. मी तिथेच रेंगाळू लागलो. एकामागे एक अशी सुरेल गीतांची ती मैफल मला सोडायची नव्हती. मंत्रमुग्ध होऊन मी तिथे थांबलो. हळूहळू गर्दी ओसरली आणि मी एकटाच राहिलो. त्या गान सरस्वतीने गाणं थांबवले. मला अत्यंत आदराने नमस्कार करून भावाला सोबत घेऊन निघण्याच्या तयारीत ती उठली आणि मला काहीतरी दिसले. तिच्या बाजूली तिने एका पाटीवर लिहिले होते. ती पाटी मी वाचली आणि थबकलो. मला शिकायचं आहे. दोनच शब्द. कुतूहल अगदी शिगेला पोचलं. आस्थेने तिची चौकशी केल्यावर कळलं की तिचे नाव कस्तुरी होते आणि तिच्या भावाचे प्रसन्न. कस्तुरीचे बाबा संगीत विशारद होते, परंतु एका अपघातात त्यांचे पाय गमवावे लागले. तेव्हापासून म्हणजे साधारण वर्षभरापासून ते घरी असायचे आणि म्हणूनच त्यामुळे <clears throat> तिची आईसुद्धा घरकाम करून काहीतरी काम करून मिळवायची आणि जेमतेम खायचे. इतकंच असं ते कुटुंब कमवत होतं. संस्काराशिवाय हे दाम्पत्य आपल्या मुलांना अतिरिक्त काहीच देऊ शकत नव्हतं. त्यामुळे कस्तुरीला वर्षभरापूर्वी नाईलाजाने शाळा सोडावी लागली. ह्याचे दुःख कस्तुरीच्या बोलण्यातनं जाणवत होते. मला समजलंच नाही बोलता बोलता एक तास कसा गेला. काका, आता मला निघायला हवं, आईला मदत करायची आहे, असं म्हणून ती दोघंही निघून गेली. परंतु पाठीवरची अक्षरं मात्र माझ्या डोक्यातनं जात नव्हती. माझ्या विचारचक्रातनं मी काही बाहेर येत नव्हतो. माझ्या मुलीचे डिमांड्स मला आठवू लागले. एक प्रकारची बॅग हवी आहे असलेला तिचा तो हट्ट, आम्हा उभयतांसाठी तिचा हट्ट पुरवण्यासाठी चाललेला आटापिटा आणि एकीकडे हिचं मला शिकायचं आहे. केवढी तपश्चर्या! आणि आपल्या दीड वर्षाच्या भावाला घेऊन गळ्यातल्या सरस्वतीचा आविष्कार इतरांना देऊन त्यातही भीक न मागता भीक न मागता फक्त एकच अपेक्षा, मला शिकायचं आहे. खरंच मला तिला शिकवणं जड होतं का? किती पैसे लागणार होते असे? महिना दोन ते तीन हजार जास्तीत जास्त.
मला खरंच फार नव्हती ही रक्कम, पण द्यावी की नाही हा संभ्रम मात्र मनात होता. कुटुंबाला एकदा हॉटेलिंग करायला घेऊन गेलो की मामूली वाटणारी रक्कमसुद्धा अचानक मला मोठी वाटायला लागली. कसे असते ना, समाजासाठी काहीतरी करायचं म्हणलं की ते स्वतःसह इतरांना आजपर्यंत हजारो वेळा सांगितलंय, पण जी गोष्ट मला शक्य आहे ते करताना मात्र हात आणि मेंदू दोन्ही आखडले. लाज वाटली स्वतःचीच. एक निर्णय झाला. दिवसभर कस्तुरीच्या ॲडमिशनसाठी माझे सो कॉल्ड सगळे रे रिसोर्सेस मी वापरले. तिच्या वडिलांना भेटलो, कागदपत्र घेतली, तिचे ॲडमिशन आमच्याच विभागातील एका अत्यंत प्रतिष्ठित अशा शाळेत केले आणि कस्तुरी आणि प्रसन्न यांच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतली. पुढे कितीतरी वर्ष ते कुटुंब आमचे कधी झाले कळलंच नाही. साधारण आठ वर्षांनी कस्तुरी तिच्या कुटुंबासमवेत आपल्या गावी गेली, ती कायमचीच. हळूहळू संपर्कच तुटला, कस्तुरी विस्मृतीत गेली. परंतु परवा सहज टी व्ही लावला, एका सुरेल आवाजाने अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. रियालिटी शोमध्ये एक तरुणी गाऊन झाली होती आणि अंतिम निकाल तिच्या बाजूनी लागलेला होता. संगीत क्षेत्रातले दिग्गज तिचे कौतुक करताना थकत नव्हते. एका कॉर्पोरेटमध्ये अतिशय मोठ्या हुद्द्यावर काम करत असलेल्या मुलीला जेव्हा विचारण्यात आले की या यशाचे श्रेय कुणाला देशील बाळा, तर ती लगेच म्हणाली, विठ्ठलाला. तेव्हा त्यांनी विचारलं, म्हणजे? हो, त्या विठ्ठलाला, त्या परमेश्वराला जो मला मंदिरात नाही तर मंदिराच्या बाहेर भेटला. मला योग्य दिशेला जायचे होते, पण काकांनी ती हिंमत केली आणि मला शाळेत घातले. कदाचित त्यांनी ही केलेली मदत त्यांच्यासाठी खूप छोटी असेल, परंतु माझे आणि प्रसन्नचे आयुष्याचं मात्र खूप सोनं झालं. नंतर ती म्हणाली, काका आज जर तुम्ही मला ऐकत असाल तर हा परस पुरस्कार जो मला मिळाला आहे हा तुमचा आहे काका. माझ्या डोळ्यातनं अश्रू थांबतच नव्हते. कस्तुरीने आज मला खूप मोठं केलं, पण मी खरंच काय केलेलं होतं? एक छोटीशी मदत, एक आयुष्य घडलं. स्वतःचा अभिमान नव्हे, पण बरं मात्र नक्कीच वाटलं. एवढे समाधान मी कधीच अनुभवले नव्हते. हे मला आयुष्यभर पुरणारे होते. देवळाबाहेरचा विठ्ठल माझ्या कायम लक्षात राहिला आणि माझ्या या नंतरच्या पंढरीचा शोध घेण्याचा निश्चय करून मी एका वेगळ्याच अनुभूतीने झोपायला गेलो. सकाळी मला सर्वात आधी देवळातल्या विठ्ठलाचे आभार मानायचे होते. प्रार्थना करायची होती की तुझा छोटासा अंश माणुसकीचा सगळ्यांना दे. मला दिलास काही वर्षापूर्वी आणि जीवन काय हे मला कळलं. आणि देवळाबाहेरचे असे विठ्ठल बरेच होऊ देत आणि अशा बऱ्याच कस्तुरी ज्यांच्यात लक्ष्मी, सरस्वती आणि प्रतिभा उपजतच आहेत, त्यांना या विठ्ठलाची खरंच ग गरज आहे. असे हे संतोष भाऊ म्हणून आहेत, त्यांचीही मी आज कथा इथे सांगितली. खरंच संतोष भाऊंसारखी अनेक माणसं या जगात व्हायला हवीत आणि कस्तुरीसारखे अनेक सरस्वती आणि लक्ष्मी आपल्या जगात निर्माण व्हायला हवेत. धन्य ते संतोष भाऊ आणि धन्य ती कस्तुरी आणि प्रसन्न.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की मला नक्की मला कळवा आणि तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. त्याचप्रमाणे आवडला असल्यास लाईक, शेअर करून सबस्क्राईबही करा. श्री स्वामी समर्थ.